लाडके लेकरू योजना सुरू करा भोऱ्याचं भाषण तुफान व्हायरल मोठ्याला पोरांना सरकारने पगार सुरू केला आहे आणि आम्ही बारक्या पोरांनी सरकारचं काय घोडं मारलं आम्हालासुद्धा खर्च पाण्याला पैसे लागतात असं म्हणत कार्तिक वजीर याने सरकारकडे सरसकट मुलांना पगार सुरू करण्याची मागणी केली आहे अंबड तालुक्यातील रेवलगाव येथील जिल्हा परिषद शाळेत तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या कार्तिक वजीरने दमदार भाषण केल्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे सुट्टी असली की बारकाल्या पोरांना घरची कामं सांगतात स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करतात मोठी माणसं सरकारने सगळ्यांना पगार सुरू केला हे बंद करा अशाने आडशी पिढी तयार होईल मग पुन्हा इंग्रज येऊन तुम्हाला गुलाम करतील असा सल्ला कार्तिक उर्फ भोरा वजीर यांनी सरकारला दिला आहे चिमुकल्या कार्तिक वजीरने स्वातंत्र्य जिल्हा परिषद शाळेत भाषण केले आहे काय भाषण केले आहे तर तुम्हीच ऐका आम्ही करतो आम्हाला मिळालेल्या स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं सरकार आता मोठाल्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल गेम खेळून त्यांच्या डोक्या हॅन्ड झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केला ते आता तर ते रानात पण काम करणार नाही मग आम्ही भरकाययापणांनी सरकारचं काय गोळा मारलं आम्हाला आधार सुरू करा आम्हाला खर्चा पनेला पैसे लागते आम्हाला खर्चा पनेला पैसे लागते सरकारने एक बारका बारीक सारीक बारी ले लवकर म्हणतोय शाहो शानेवा, कष्ट करा कष्टाशिवाय या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या अनुभव विचार थांबवतो जय हिंद जय